विधानसभा निवडणुकीचा प्रचार सोमवारी संध्याकाळी थांबला. या पार्श्वभूमीवर जिल्हाधिकारी आणि जिल्हा निवडणूक अधिकारी डॉक्टर विपिन इटनकर यांनी राजकीय पक्ष तसंच उमेदवारांनी नियमांचं काटेकोरपणे पालन करावं असं आवाहन केलं आहे. यासोबतच कोणी नियमांचं उल्लंघन करताना आढळून आला तर त्याच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात येईल असा इशाराही त्यांनी यावेळी दिला. नियोजन भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलताना जिल्हाधिकाऱ्यांनी निवडणुकीची तयारी जवळपास पूर्ण झाल्याची माहिती दिली. निवडणुकीची घोषणा झाल्यापासून सोमवारी निवडणूक प्रचार थांबेपर्यंत प्रशासनानं खूप चांगलं काम केलं आहे. निवडणुकीसह कोणत्याही प्रकारचं प्रलोभन टाळण्यासाठी तैनात केलेलं राज्य निरीक्षक पथक अधिक जोमानं काम करणार असल्याचं जिल्हाधिकारी म्हणाले.
उद्या सकाळपासून 12च्या बाजा मतदारसंघामध्ये डिस्पॅच सुरू होईल. 20 तारखेला वोटिंग होईल आणि त्याच दिवशी रिसिव्हिंग होऊन आपापल्या स्ट्रॉंग रूममध्ये ते मतदान पेट्या सील होईल आणि 23 तारखेला आपण काउंटिंगचं हे करू. सगळ्या प्रकारचे रँडमायझेशन, पोलिंग पार्टीजला कोणत्या बूथवर कोण जाणार आहे सगळं रँडमायझेशन ऑब्झर्वरच्या उपस्थित झालेलं आहे. कॅन्डिडेट्सला ते कळवण्यात आलेलं आहे. कॅन्डिडेटसोबत आरओंनी बैठक घेतलेली आहे. आज मी इथे जिल्ह्याच्या लेवलला त्यांच्या प्रतिनिधीसोबत बैठक घेतलेली आहे. त्यानंतर CAPF arrive झालेला आहे, त्यांच्या ड्युट्याज लागलेल्या आहे, सेक्टर ऑफिसरची ड्युटी लागलेली आहे, सेक्टर पोलीस ऑफिसरची ड्युटी लागलेली आहे, गस्त वाढलेली आहे. आणि ह्यावेळेस ज्या क्राऊडेड एरिया आहे, स्लम झालं, मेजर सिटीतले पार्ट झाले, काही काउन्सिलमध्ये ड्रोननी पण आपण सर्वेलन्स वाढवणार आहोत, जेणेकरून काही फ्रीबीज जे आपण वाटायचं भीती असते ते आम्ही त्याच्यावर आळा घालण्यामध्ये आम्हाला फायदा झालेला आहे ड्रोनमुळे. अजून त्याचा आम्ही सर्वेलन्स त्याच्यामध्ये वाढवणार आहे.
nagpur जिल्ह्यातील 12 विधानसभा जागांसाठी 4631 बूथवर मतदान होणार आहे. 19 नोव्हेंबरपासून पोलिंग पार्टी आपापल्या बूथवर जाण्यास सुरुवात करतील. nagpur महानगरपालिकेच्या अंतर्गत येणाऱ्या बूथचं व्हिडिओग्राफी करण्यात येणार आहे. याचं कंट्रोल रूम nagpurpolice कार्यालयात राहील.
सगळे प्रचार बंद होईल, सगळे पोस्टर बॅनर्स आपल्याला काढणार आमचे लोक, ते ऑलरेडी आज टीम तयार झालेले आहे. त्यामुळे संध्याकाळी 6 नंतर त्या ॲक्टिव्हिटीज ॲग्रेसिव्हली सुरू होईल. त्यानंतर उद्यापासून आपल्या ज्या पोलिंग टीम्स आहे 4631 मतदान केंद्रावर आपल्या टीम्स त्या निघेल आणि ॲग्रेसिव्हली आणि नियमाने त्या सगळ्या आपल्या पोलिंग स्टेशनवर जाईल. यावेळेस एक नवीन ॲडिशन झालेलं आहे की कॉर्पोरेशन एरियामधलं कमिशनचं एक म्हणणं होतं की कॉर्पोरेशन एरियामधले सगळे मतदार केंद्र वेबकास्टिंग करा, तर तशी तयारीसुद्धा झालेली आहे आणि त्याचं control room, observation room collector ऑफिसला एक आहे. आम्ही ह्यावेळेस ॲडिशनली त्याची लिंक CP ऑफिसला त्यांच्या जे कमांड अँड कंट्रोल सेंटर आहे त्याच्यात दिलेली आहे, जेणेकरून कोणत्या पोलिंग स्टेशनवर जर लाईन्स लागल्या, क्राऊड वाढलं तर क्राऊड मॅनेजमेंटच्या अनुषंगाने यावेळेस तत्परताने काम त्याच्यामध्ये करता येईल.
निवडणूक प्रचार संपल्यानंतर कोणताही स्टार प्रचारक त्यांच्या मतदान केंद्राव्यतिरिक्त कोणत्याही मतदान केंद्रावर जाऊ शकत नाही. असं आढळल्यास गुन्हा दाखल होऊ शकतो. निवडणूक प्रचारादरम्यान SSTनं nagpur जिल्ह्यात सुमारे 29 कोटी 60 लाख रुपयांचं सोनं, चांदी आणि रोख रक्कम जप्त केली. सोबतच 3.5 लाख लिटर अवैध दारूही जप्त करण्यात आली आहे.
आता नागरिकांनी उत्साहानं मतदान करण्याचं आवाहन जिल्हा निवडणूक अधिकाऱ्यांनी केलंय.
अशी गाईडलाईन्स आहे की जे पॉलिटिकल पार्टीतले मान्यवर प्रचारक जे आपापला मतदारसंघ सोडून दुसऱ्या मतदारसंघामध्ये आहे, त्याच्यामध्ये असे गाईडलाईन्स आहे की तुम्ही जर ज्या मतदारसंघाचे वोटर नसेल तर तुम्हाला त्या मतदारसंघामध्ये राहता येत नाही. आपापल्या मतदारसंघामध्ये, आपापल्या होम डिस्ट्रिक्टमध्ये, आपापल्या स्वतःच्या मतदारसंघामध्ये जाऊन आपल्याला थांबावं लागतं. जर ते दुसऱ्या मतदारसंघामध्ये थांबले तर तो RP ॲक्टनुसार गुन्हा आहे, त्याच्यामध्ये कारवाई टीमकडून करण्यात येईल.